नमस्कार, Neelam fashion creation तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण ट्रेंडिंगमध्ये जी आत्ता सध्या ब्लाऊज डिझाईन आहे ती ब्लाऊज डिझाईन कट करणार आहे. तर या इथे मी छत्तीस साईजचं पाठीमागील भाग कट केलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच होतो आणि पुढं मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. मुंडा सहा इंचाचा आहे आणि शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे. या इथे शोल्डर साडेपाच आहे. उंची साडेतेरा प्लस एक इंच साडेचौदा या इथे तुम्ही पाहू शकता उंची आहे. तर चला आपण या डिझाईनचं ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूया. तर आपण सर्वात पहिल्यांदा गळा रुंदी घेणार आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची घेणार आहे दहा इंच. या इथे आपण एक चौकोन बॉक्स तयार करून घेऊया. तर या इथे तुम्ही ब्रॉडनेस तीन इंच ठेवला तरी चालेल किंवा अडीच ठेवलं तरी चालेल. तर मी आता हा बॉक्स आखून घेते. तर बघा इथून आपण एक इंचावरती मार्किंग करायचं आणि इथूनही एक इंच मार्किंग करायचं. हे एक इंच आणि हे इथपर्यंत एक इंच आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे. झालं. हा आपला दहा इंचाचा गोल राऊंड नेक तयार झालेला आहे. हे तीन इंच शोल्डर पट्टी, सहा इंच आपला मुंडा घेर आहे. तर बघा आता आपण हा खालचा तयार करूया भाग. या इथे आपण अडीच इंच घ्यायचं आहे आणि या इथे मी ब्रॉडनेस आहे असा तीन इंच ठेवून हा बॉक्स आपण जोडून घेऊ. या इथे आता इथून इथपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हा पॉइंट आणि हे हा कोपरा असं अशा पद्धतीने हे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. अगदी सोपं आहे. हे आपण अडीच इंच घेतलेली आहे रुंदी आणि या इथे या जाग्यावरती आपल्याला नॉड नाडी लावायची आहे. तर चला आपण नेक कट करून घेऊया. आणि आपण आता हा भाग असा कट करून काढायचा. तर बघा हा आपला अशा पद्धतीने गळा तयार आहे. या इथे आपण नाडी नाडी लावून घेणार आहे. तर बघा हा सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला नेक आपला तयार आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती न नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.